हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आज आपण हिरव्या मुगाचा भरपूर प्रोटीनयुक्त असणारा पौष्टिक असा डोसा बनवणार आहोत. तर ब्रेकफास्टसाठी किंवा नाश्त्यासाठी अतिशय उत्तम हा पर्याय आहे, कारण उठल्यानंतर सर्वात आधी बॉडीमध्ये भरपूर प्रोटीन जाणं खूप महत्त्वाचं असतं. मग वजन वाढवणं असो किंवा वजन कमी करणं असो. तर बघूया आता हा डोसा कसा बनवायचा. तर यासाठी सर्वात आधी आपण एक कप एवढे हिरवे मूग घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप, त्याच कपाने अर्धा कप हिर मुगाची डाळ आणि अर्धा कप तांदूळ. तर हे सर्व स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचे आहेत. तर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये दुसरं पाणी घालायचं आहे. भरपूर पाणी घालून याला रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर कमीत कमी सात ते आठ तास हे व्यवस्थित भिजलं पाहिजे. आणि बघा, यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हे भिजत घातलेले हिरवे मूग मूग मुगाची डाळ आणि तांदूळ ह्या सगळ्या गोष्टी यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर लसूण पाकळ्या घेऊया, तीन चार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, त्यानंतर एक चमचा जिरं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित याला थोडंसं पाणी घालून आपण अगदी स्मूथ याला वाटून घेणार आहोत. डोसा करायचा आहे त्यामुळे आपण याला बारीक असं याला वाटून घेणार आहोत. तर आता हे डोशाचं बॅटर आपलं तयार आहे. आता डोशाचा तवा घेऊया, थोडंसं तेल ग्रीस करायचं आहे. त्यानंतर यामध्ये व्यवस्थित असा डोसा आपल्याला घालून घ्यायचा आहे, पातळ जाड तुम्हाला जसा हवा आहे तसा. तर तेल किंवा तूप किंवा बटर घालून व्यवस्थित हा दोन्ही साईडने छानपैकी भाजून घ्यायचा आहे. खूपच हेल्दी आणि खूप पौष्टिक असा हा प्रोटीन, भरपूर प्रोटीन असणारा हा हिरव्या मुगाचा डोसा अतिशय रुचकर आणि खूप टेस्टी लागतो. तर नाश्त्यासाठी अतिशय योग्य पर्याय आहे. तर कोणत्याही चटणीसोबत, दह्यासोबत तुम्ही हा खाऊ शकता. चटणीचे विविध प्रकार आपल्या चॅनलवरती आहेत. शेवटी प्लेलिस्ट देण्यात येईल, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. ही कैरीची चटणी आहे, यासोबत तर हा डोसा खूप अप्रतिम लागलेला आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. धन्यवाद.